आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
संस्कार फाउंडेशन मंचर व रोटरी क्लब ऑफ मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने मोरडेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब व गरजू मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले. तसेच 500 विद्यार्थी यांना कुमार संस्कार यांच्या जन्मदिनाच्या निमित्त बिस्किट व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय श्री सचिन शेठ निगोट, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ मंचर व माननीय श्री अजय शेठ घुले, संचालक, शरद सहकारी बँक मंचर हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय श्री अजय घुले, संचालक, शरद सहकारी बँक मंचर यांनी त्यांचे चिरंजीव कुमार संस्कार यांचे स्मृतिप्रित्यर्थ व 1 सप्टेंबर जन्मदिवसाच्या निमित्ताने संस्कारचे स्मरणार्थ तसेच कैलासवासी शांताराम शेठ बाबुराव थोरात यांच्या स्मरणार्थ हॉटेल मयूर मंचर यांच्यातर्फे संयुक्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरडेवाडी शाळेला 51,195 रुपये बांधकामासाठी देण्यात आले आहे. यावेळी श्री दत्तू शेठ मोरडे, शाळा व्यवस्थापन समिती मोरडेवाडी अध्यक्ष कांताराम शेठ मोरडे, बबनराव मोरडे, श्री बाजीराव शेठ मोरडे, राजू शेठ मोरडे, संजय ढोबळे, निलेश बांगर, शाळेचे मुख्याध्यापक शैलेंद्र चिखले, सौ पंकजा विजय हगवणे, श्री कानोबा महादेव डोंगरे, श्रीमती रुपाली होनराव, श्रीमती महानंदा मगरे, सौ पुष्पा कारले, श्रीमती मंगलादेवी पवार, सौ प्रमिला जोरी, श्रीमती कविता वळसे, श्रीमती संगीता वळसे, सौ रेश्मा ढोबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व 500 विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. गरजू व गोरगरीब विद्यार्थ्यांना छत्री व इतर बॅग व इतर साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन श्री महेश बडे तर आभार विजय घिसे सर व सतीश केंगले यांनी मानले आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, आंबेगाव, पुणे.
कारण हा जो कार्यक्रम रोटरी क्लब बरोबर जो आमचं हे जे कार्य आहे, गेल्या कित्येक वर्षापासून ते असंच चालू आहे आणि तुमच्यामध्येच आजूभाऊ संस्कार बघतायत, म्हणून त्यांनी कधी भाऊने कधी विद्यार्थ्यांसाठी कुठलीही कमतरता ठेवली नाही. खऱ्या अर्थाने त्यांचं हे मोठं मन आणि ते तुमच्यामध्ये बघत असणारे संस्कार, मोठे होऊन तुम्ही कुणी डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, वकील व्हाल, परंतु तुमच्यावरती असणारे संस्कार हे आयुष्यभर जिवंत राहिले पाहिजेत आणि तुमच्या भविष्यात तुमच्याकडे असे संस्कार घडले पाहिजेत, एवढीच मी रोटरी क्लबच्या वतीनं तुम्हाला मागणी मागतो. आणि मला सांगायला हे आवडेल की खऱ्या अर्थानं हा जो कार्यक्रम आहे हा रोटरी क्लबचा कार्यक्रम नव्हता, हा कार्यक्रम होता आजूभाऊचा संस्कार फाउंडेशनचा, परंतु त्यांचं मन हे नेहमी मोठं होतं की त्यांनी या कार्यक्रमामध्ये रोटरी क्लबलाही सामावून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. आणि उपस्थित शिक्षक परिवार, त्याचप्रमाणे मोरडेवाडीचे ग्रामस्थ सगळ्यांचा नामोल्लेख करणं मला जमणार नाही, कारण तो मी फार काय मंचरमध्ये निगोट म्हणून आहे, परंतु माझं वास्तव्य पुण्यामध्ये असल्यामुळं सगळ्यांना मी ओळखत आहे, परंतु नाव माहिती नाहीये, म्हणून मी मोरडेवाडीचे ग्रामस्थ म्हणून सगळ्यांचा उल्लेख करतो. आणि खऱ्या अर्थानं या शाळेचा नामोल्लेख तालुक्यामध्ये खूप ठिकाणी ऐकायला मिळतो की मोरडेवाडीची शाळा खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे तुमच्या शाळेतल्या मुलांचा स्कॉलरशिप मध्ये नंबर येतात आणि आम्ही तालुक्यावर जेव्हा फिरतो शाळांमध्ये मॅडम, तेव्हा आम्हाला कळतं की मोरडेवाडीची शाळा, माळंगाची शाळा, अजून 2-3 शाळा आहेत की त्यांचा खऱ्या अर्थानं नामोल्लेख होतो. आणि त्याच प्रकारे नामोल्लेख होतो याचा अर्थ हे शिक्षक जे आहेत हे खऱ्या अर्थानं खूप मेहनत घेत आहेत आणि त्या मेहनतीचं फळ म्हणजे ही मुलं मोठी होत आहेत. तर त्यांचा एकदा मनापासून मी आभार मानतो आणि माझे भाषण संपवतो.
व संस्कार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गोरगरीब व गरजू मुलांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या ठिकाणी उपस्थित माननीय श्री सचिन निगोट, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ मंचर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आणि ज्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य असतं असे माननीय श्री अजय शेठ घुले, संचालक शरद सहकारी बँक मंचर, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बबुशेठ मोरडे, दत्तात्रय मोरडे, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव शेठ मोरडे, माजी अध्यक्ष राजू मोरडे आणि सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालात आणि आमच्या या विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी शाळा व्यवस्थापन समिती मोरडेवाडी तसेच समस्त ग्रामस्थ मोरडेवाडी, सर्व विद्यार्थी, शिक्षक मंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीने आपले आभार मानतो. त्याचप्रमाणे अजू शेठ घुले यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी 51,000 आणि 1 सप्टेंबर जन्मतारीख असल्यामुळे वरचे 195 195 रुपये, 51,195 रुपये देणगी आपल्याला बांधकामासाठी दिली. त्याबद्दल सर्वांनी जोरात टाळ्याच्या गजरात आयुष्य त्यांना धन्यवाद द्यायचे आहे. सर्व उपस्थितांचे खूप खूप आभार. या ठिकाणी कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
शरद सहकारी बँकेचे संचालक, त्याचप्रमाणे रोटरी क्लबचे अध्यक्ष सचिनराव निगोट या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेला भेट देत असताना अजय शेठ घुले यांचं मोरडेवाडीवर खरोखर प्रेम असतं आणि त्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला. स्वर्गीय संस्कार आपल्या मुलाच्या स्मरणार्थ या ठिकाणी उद्या त्यांचा वाढदिवस आहे आणि आज या ठिकाणी शाळेच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना दप्तर वाटप असेल, छत्री वाटप असेल, त्याचप्रमाणे खाऊ वाटप असेल, अतिशय चांगला निर्णय घेऊन खरं पाहिलं तर आजू शेटला लहान मुलांची खरोखर आवड आहे. त्यामुळं त्यांनी क्रीडा संकुलन या ठिकाणी आपल्या मुलाच्या नावानं संस्कार क्रीडा संकुलन त्या ठिकाणी चालू केलं आहे. लहान मुलं त्या ठिकाणी आनंद घेत आहे आणि आजही आजू शेठ या ठिकाणी लहान मुलामध्ये येऊन आपल्या मुलाचा वाढदिवस अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केला. आपला संस्कार अजय आपल्या मुलामध्येच पाहत आहे. त्यामुळं अजय शेठ या ठिकाणी आले आणि आल्यानंतर आम्ही थोडीशी मागणी केली. त्यांनी शाळेचं या ठिकाणी काम चालू आहे, ग्रामस्थांच्या वतीनं वर्ग खोल्यांचं 3 खोल्यांचं काम चालू आहे. भरपूर असे लोकांनी मदत केली आहे आणि स्वतः अजय शेठ या ठिकाणी आले. आम्ही थोडीशी मागणी केली. मागणी केल्यानंतर संस्कारच्या स्मरणार्थ 51,000 रुपयाची देणगी आणि त्याचा वाढदिवस असल्यामुळं
51,000.
51,155 रुपयाची देणगी या ठिकाणी डिक्लेअर केली. त्यामुळं अजय शेठचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि असंच सत्कर्म अजय शेठच्या हातून इथून पुढे घडत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज खरं संस्कार आपल्यात नाही हे जरी अजय शेठला वाटत असेल, परंतु संस्कार या लहान मुलामध्येच आहे हे तुम्ही सिद्ध केलं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा अजय शेठ आणि सचिन शेठचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.